मालाडच्या मढ परिसरातील रस्त्याच्या दुरुस्तीच्या नावाखाली सुरू असलेल्या कामामध्ये भ्रष्टाचाराचा आरोप उभा राहिला आहे. Shri Siddhikumar infrastructure private limited कंपनीने सी सी रोडच्या नावाखाली अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम केले असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. ठिकठिकाणी पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनचालकांना अडथळ्याचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाने सकाळी तात्पुरती मलमपट्टी करून डांबर टाकले होते, मात्र केवळ पाच तासातच हे डांबर वाहून गेले आहे. परिणामी त्या जागी आता नदीचे स्वरूप निर्माण झाले असून पाण्याचा साचलेला डोह पाहायला मिळत आहे. या परिस्थितीमुळे परिसरातील नागरिक प्रचंड त्रस्त झाले आहेत. मढ मार्केट परिसरात मच्छी मार्केट, मुलांचे क्लासेस आणि एक दवाखाना जवळ असल्याने या दुर्गंधीचा नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनावर निष्काळजीपणाचा आरोप केला असून या परिस्थितीवर लवकरात लवकर तोडगा काढण्याची मागणी केली आहे. जागृत महाराष्ट्र न्यूजने ही बातमी आज सकाळी प्रकाशित केली होती. संबंधित अधिकारी आणि लोकप्रतिनिधींना याबाबत माहिती देण्यात आली होती. दोन दिवसात या परिसरात प्रसिद्ध येरंगळ यात्रा आहे, त्यात अशा प्रकारचे काम सुरू आहे. लाखोच्या संख्येने येणाऱ्या भाविकांना या घाणीचा, खराब रस्ते, ठप्प झालेल्या वाहतुकीचा सामना करावा लागणार आहे. नागरिकांनी उपायुक्त शंकरवार आणि पी उत्तर विभागाचे सहाय्यक आयुक्त किरण दिघावार यांच्याकडून तातडीने कारवाईची मागणी केली आहे. मात्र यावर अद्याप कोणतीही ठोस पावले उचलली गेली नाहीत, ज्यामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. संपादक अमोल भालेराव, जागृत महाराष्ट्र न्यूज, मालाड, मुंबई.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.